कुठं आहे?
आता कोणीकडे गेला तो फास्ट.
कुठे गेला?
राख्या काय धरून बसायचं त्याला तू भजी.
आताच गेला काय? मुंगच आहे राव.
मुंगस आले, मुंगस पण आहे.
मग हाय हाय बघ, मोठा आहे.
आला आता तुला बघाय पाहिजे.
मोठा आहे. मी आता
तिकडं मांजर गेलं,
ओ ता काका आलं. हो का, हो का? हो गे नाही मग हे माझं मुंगूस आहे.
मांजर आहे, मांजर तिकडे गेलं.
अरे काकाला सांग की.
आहे का?
नागच आहे लागा.
आजा बाहेर आजा.
तुम्ही हलू नका, हल्ला की आत जातोय.
सध्या नागाचा आवाज कुठे येतोय बघा. हल्ला कोण बोललं का
होलात येतोय.
बघ भैया.
नाही, इथं कुठं तरी येतोय.
ते कुठं आहे?
ती पाक काढायला लागते ना.
ही ही तोडा, इळा आणा
तर येळा आहे का? येळा ना लांबडा.
माझ्यापाशी काय नको.
नाग लागा मोठा आहे.
साहेब, इळा आणा.
ए, का येळा नाही?
सारखा एक जर दिसतोय बघू ह्याच्यात.
येडा आहे काय?
ठीक जाऊन येत नाही का बाळा?
ह्याच्यात दिसतोय का बघतो सारखं.
ती मोठी काठी बघा देऊ का?
बघ त्याच्यात दिसतोय का बघ. हा बघ त्याच्यात, हा बघ त्याच्यात दिसतोय का? ओ इळा ना.
हम्म बसलाय की इथं.
कसं बसलाय दिसतोय का? दाव बघू. हा कॅमेरा दाव आम्हाला. झुम कर जरा, जरा झुम कर. कुठं बसलाय? मोठा झुम कर, कॅमेरा वर अलीकडं. हा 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 सर. हा
कॅमेऱ्यात नाही दिसत.
बॅटरी
एकमेव मुंगसा मुळ साप गावला.
बॅटरी बॅटरी
इथून दिसतोय, होलात दिसतोय.
मागदा.
दिसतोय बघ, दिसतोय का?
हाय हाय राव, हाय हाय हाय.
गेला.
कुठं आहे सर दे,
अहो
कुठं आहे
गेला आत.
आत गेला.
हा इथं दिसतोय बघा.
होय हाय हाय हाय.
हा हाय हाय मग वाजायला लागले हायच की.
इथं इथनं बघ, इथं दिसतंय. संख्या कसं केलं?
इथनं दिसते जरा वाघ खाली.
संकेत? तिथलं काटकूट दे मोडून राबवायचं ना
गेलेला दिसणार पण नाही.
ए परत्या ती वड.
सर दे बोंबला.
हम्म.
इथं मी तुला म्हणत होतो ना, इकडल्या बाजूला होल आहे. इथं बघ बरं येऊन, इथं येऊन बघ, इथं
फोल
पूर्ण बाहेर आली.
बघ, इथं होल आहे. हे बघ, गेला नाही साप, ही काढलं.
मग मध्येच बसलाय तो.
इकडनं वडू काय मी?
हे भैया इकडे रे
मातीवर खाली थांब आधी.
ए ती नको माता सकू नको.
ए संकेत ती वड नको.
संकेत, इकडे
अहो भ्या वाटतंय कुठं काय.
वरच्या बाजूला संकेत.
थांब, त्याला इकडच्या होलाला मुजवून टाकतो.
हा मग टाका.
जायचा याच्या.
दगड द्या एक दगड.
हे होय का?
हे दगड घालायचो.
थांबा, इकडचं मुजवूनच टाकू. हा, इकडं व्हायला आहे, तिकडं आली मुगाच तरी म्हटलं इथं का ही करलं तर. हं, सर श्रद्धा
हाय हाय दोन मिनिट.
आ तोंडाला लोकांनी म्हणाय सोपं आहे हो, उखरा उखरा उकरल्यावर कळतं या.
नाही ते उकरायचं काय नाही, भीती वाटते हो तिथे जवळ जायला. ते तुम्हाला काय वाटत नाही.
इकडे इकडे तुम्ही इकडे दाखवतो.
अगं गावात तुम्ही किती एका टायमाला तीन धरले का एका गावात जागेवर?
हा कुठं दिसतोय?
हो हो काय हो लोका लय मोठा आहे. हाय हाय
हाय हाय एक मिनिट चालू असू दे.
हाय काय सर्दी?
हाय
कुठं आहे?
नावासकट पाठवतो.
पलीकडे गेलो काय? हाय हाय तिथंच आहे. सतीश अण्णांच्या घरी टाकायचा. हम्म आत्ता दिसतोय.
आत्ता बाईला दिसला बाबांनो.
लय मोठा आहे लागा.
हम्म, सरदाल दिसला.
होय भाऊ सर भाऊ ये. येतोय का आणि काय करतो?
जरा गोड बोलून त्याला घे की ग.
बाहेर आल्या आल्या मी गावात गेल्या दिसणार तुला.
ती उकरणार मामा कुठे गेलं?
हे मामा ये की पुढे.
त्या मामाला उकरायला लाव की सर ते.
थांबा थांबा थांबा, अहो बसू ना.
गेला मगाशी.
लवकर ये. आम्ही वर मार
आता येईल बाहेर.
दिसायचं बंद झालं की समजा पलीकडे गेला.
धरून आणते हातात तिकडे.
तिकडं मामा तो दगड काढून देता,
हे दगड एक मध्येच आहे.
मामा मामा नाही.
मामा तो दगड काढून देता. मामा नाक बघडल्यावर कळायचं पण कोणीकडे आहे?
अहो गेला पलीकडे, पलीकडे बघा.
पलीकडे.
नाही नाही हाय तिथं आहे. बॅटरी आहे काय?
हा बॅटरी दिवसा काय करायचे?
हा आत बोला.
हा खांदा म्हणायचं लोक आहे, खांताना कळतंय का कसं होतंय? कळलं ना श्रद्धा? हा
मी हडवत नको.
करा आधी नाही.
मामा काढावं त्याला.
हे नाही पाळा नाही काय?
दगड तेवढा काढ.
कशी करते मला बघून दे की.
परा ना ना परा. हाय का नाही जाहीर पलीकडे.
नाही लागत पार.
जवळ गेलं.
तुला म्हणणार.
जायला जागा नाही
सरळ श्रद्धा
चल रावा नाही म्हणून म्हटलं आणि खवळेल वर चाललंय.
मी गावात आलो म्हणजे तू गावात
दगड काढ तेवढा ते.
पार पाहिजे, पार काढायला लागला पार आण.
काढते ती स्टिक मोडायची आहे तिला. कशी तर आत्ता लोकांनी दिल्या. घे इकडं.
हे ना घे.
आला आला सर ते.
युट्यूबला बघायचं सगळं युट्यूब.
तिकडं नाही, इकडं आहे.
काय झडती लोकांनी उकरा म्हणायचं. पहिली लोक भेलेले असतात. किती आत जाऊन बसलाय बघा. तिकंड आला.
काय म्हणणार?
असला चावायला ना. कोंबड्याची अंडी हू म्हणून त्या मालकिनीनं घातल्यात. किती अंडी घातलायसा त्याला? तो कसला येतोय सदा ये बाजू बा इकडे ये सोन्या. सोन्या तू इकडे.
अरे आता इथं बेळात काढा.
सोन्या ये बाबा ये. ये तू इकडे.
थांब थांब.
थांब थांब बाबा.
पळायला लागले वाट हा
शेपाट येते बाहेर.
नाही नाही
तोंड येतंय एकदा एकदा. काय येतंय? काय आलं या? अगं बाई ग. अरे बापरे. तू धर की, तू साप धर. चला तिकडं जिथं होता तिकडे घेऊन चल. स्टिक घे बाळा पलीकडे राहील.
तोड ना हातात.
चला.
आता नाही एकदा कसला पण दिसू दे नुसता.
वर वर घे तिकडं श्रद्धा फरश आहे ती घ्या हो. ती जर्किंग घे भैया. श्रद्धा मुंगसामुळं गावला नाही, साप गावला नसता बरं का. मुंगूस तिथे येऊन खेळालं त्यामुळं लक्षात आलं.
आता कुठला गावतो?
पडा पाया पडा, त्याला कळतंय बी पाया पडल्यावर. तिकडे फरशीवर घे ग
तात्या
भैया जरा सोडा.
ये लागली, ये लागली दगड्या हा ये लागले, ये लागले हा. ए दगड्या बापू बोलवाली जागी.
हे परत्या, हे परत्या त्याला व्हॉट्सअपला Video call केला.
अगं, I, I, I.
कागद घेऊन ये कागद.
पाणी पाजा.
ह्योच होता ना?
हा.
हा जमलं आता.
ह्योच होता.
कशामुळे गावला साप लक्षात आलं?
मग समोर
फक्त ओनली त्या मुंगसामुळं, मुंगसाच्या घरात तो साप गेल्यामुळं.
परवा दिवशी पण निघला तेव्हा ह्याच घरात त्याच्यातच बसला होता.
हम्म.
ए दगड्या नारळ ते घेऊन ये दगड्या.
जायला लागलाय का?
बरं बरं सांगतो.
नारळ कशाला?
मरणे मसणे.
बोला आम्ही म्हणतोय आम्ही साप धरलाय म्हणून नारळ आणायला का काय? तुम्ही भैया एकदा आपण कुठं तर धरलाय ना साप?
हा आपण इथं गावात नाही घरात
आपण गावातच धरतोय.
घरात घरात किचन मध्ये धरला.
किचन मध्ये
त्या भैयांना मी ओळखतोय, तुम्हाला ओळखतोय. अंधारात धरला होता ना?
हम्म.
नागते.
हा किती दिवस पाळला तसा?
नागच आहे हो.
चार दिवस.
तो किती दिवस पाळला तसा?
शनिवारी येऊन बसलेला, सोमवारी बाहेर निघाला, इथंच बसला होता शनिवारी.
आणि मुंगास आलं नसतं तर तो घावला नसता. एकमेव मुंगसामुळं नाग घावला आणि तो इथंच राहिला असता. तो काहीतरी खाऊन गेलाय, बेडूक किंवा उंदीर त्यानं खाल्लाय ना, खाल्लाय ना श्रद्धा त्यानं. हम्म खाल्लंय खाल्लंय काय तर.
त्याच्या जवळ काय
पण खास तुम्ही मारला,
हा काय म्हटला?
खास खटपट करून हाणला.
हांडला त्याला, सुट्टी दिली नाही. मुंगसामुळं गावला नाही गावला. आम्हाला अंदाज आला नाही तो कुठं गेला असेल. ती बिचारी भिली ना लय.
आम्ही आम्ही
नाही त्याला म्हणायचं.
बापू बापू
अच्छा.
जवळ या जरा इकडं.
काय खाल्लंय काय हो?
पाणी प्यायला काय? पाणी प्यायला आहे. इथनं काय मगाशी पाजलं नव्हतं काय त्याला पाणी?
थांब थांब करतो.
नाही प्यायला, तानाजलाय तिथं पाणी. आता कसं होतंय, इथनं गेल्याला आणलाय धरून, सोडला तर आणेल का नाही?
परवा दिवशी
यान भैया श्रद्धा घे इथं भरणीत टाक बाळा.
युट्यूबला येते.
मुंगा जरी तिथं जात नव्हतं तर आम्ही जात होतो निघून. पुन्हा आल्यावरच त्याला पकडला असता. मुंगसानं त्याचं
ते मुसं बिळू का?
मुंगसाच नाही पण त्याला वास लागलाच ना मुंगसाला, ना गेलेला पाहिला होता त्यानं.
शनिवारी पण त्याच वेळेत जाऊन बसलो होतो, सोमवारी निघलेलं.
अहो, इथं काय तुम्ही अंडी ठेवल्यात कोंबड्याचे, सगळं साहित्य ठेवलंय.
ए, जावा की मशीन आली हा. जा की बापू बोलता.
होल पाडायला काहीतरी कैची घेतात दीदी.
दाबान दे का?
त्याला खूप पडावं लागतं.
का ते का ताळ घेता?
काय नाव दीदी घर मालकाचं?
तुकाराम पाटील.
तुकाराम पाटील म्हणून राहणार कोल्हापूर आहेत. त्या सगळ्यांच्या कृपेने हा सुंदर पर्यावरणातला साप वाचवण्यात मित्रांनो यश आलेला आहे. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं. असा साप जरी चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय नाही. मुंगसामुळं श्रद्धा हा साप सापडला बरोबर आपल्याला. आणि श्रद्धा पण त्या होलपशी जाऊन उभारली मुंगस तिथे गेल्यावर. म्हणजे मुंगसाची नागाची ज्याने दुश्मन आहे, दुश्मनानंच हा दाखवला थोडक्यात. मुंगसानंच विषारी नाग आपल्याला दाखवला नाही, आपण सगळी माघारी गेलो असतो. हां, आणि त्या मुंगसाच पहिलं अभिनंदन.
हे करायला आली.
हां द्या मारा होल मारा त्याला. ती बिचारी बघा तिकडे यायचं धाडस झालं नाही त्यांचं दोघींचं. साप बघडला तर उशीर इथं हबकलेल्या होत्या. आता कमी झाली भीती.
जेवलोच नाही आज आम्ही.
हा
जेवायला बसलो तेवढा काय.
चाललं त्या माणसाला आणि तिथंच राहिलं.
दारात. आज जेवलं नाही?
हा.
आता जेवण निवांत अगदी. आणि साप गावला त्या मुंगसामुळं. त्या मुंगसाला उद्यापासून काहीतरी खायला ठेवत जाऊ, कोंबडी पिंबडी एखादी.
कसं रोज एक कोंबडी देतो या.
हा हा रोज एक कोंबडी नेऊन देते बिचार. बघा ना, खरं आहे, तुम्ही होता. आम्हाला साप कशामुळे गावला? मुंगसामुळेच गावला. मुंगूस पुन्हा आला आणि त्या वोलच्या ठिकाणी उकर आलं. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. शेतीचे लगबग चालू आहे. अशा कागदामध्ये विषारी साप बसू शकते. जरी जुना ठेवलेला कागद असेल तर विचार करा. श्रद्धा, असल्यात साप बसतोय का नाही? हा, आणि असल्यातच साप बसतोय मामा, असल्यातच साप बसतेत उभाऱ्याला पावसाळ्यात. कागद उचलताना सावधगिरी घ्या. हा, का नदीच कागद उचलायचा नाही कधी, काढताना, मळणी करताना ते. आणि या सर्व कुटुंबियांचं मनापासून अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा.